विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सोमवार दिनांक अठरा तारखेला सकाळी दहा वाजता राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वरवंड या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत आणि त्यानिमित्तानं महायुतीची भूमिका या मतदारसंघातील लोकांच्यापर्यंत मांडण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर एकंदरच दौंड विधानसभा मतदारसंघात काय काम केलं आणि त्याची काय दिशा असेल हे सांगत असताना शेतकऱ्यासंदर्भातल्या, महिलांसंदर्भातल्या काही जी धोरणं आहेत त्या संदर्भामध्ये त्यांचं मार्गदर्शन होईल. दुसरा मुद्दा, काल या परिसरामध्ये जी काही महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेलं आहे की विकास कामाच्या आधारावर चर्चा व्हायला पाहिजे आणि हेच मी त्यांना मागचे महिनाभर सांगतोय की विकास कामाच्या संदर्भातली चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्या विकास कामाच्या संदर्भातली चर्चा करण्याची तयारी दाखवली, त्यामुळे माझी तशी तयारी आहे. आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये मी अगदी ठळक, ते म्हणले की काही दिसत नाही तर काही ठळक कामं फक्त मी तुमच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणून देतो, कारण की तो प्रयत्न मागच्या महिनाभर मी काही विकास कामं केली हे सांगण्याचा केला आहे. आणि त्यापैकी काही विकास कामाचा मी इथं उल्लेख करेल. त्याच्यामध्ये मागच्या कालावधीमध्ये आपण अष्टविनायक मार्गाचं काम मार्गी लावलं, त्याची किंमत जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आपण खडकवासला टनेलचं जे काम आहे, माझा सातत्यानं सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पाठपुरावा होता, कारण त्याचा सगळ्यात जास्त लाभ हा दौंड तालुक्याला, त्याचं बावीसशे कोटीचं खडकवासला टनेलचं काम मार्गी लागलं. बेबी कॅनलचं तीनशे कोटीचं काम आता प्रगतीपथावर आहे, ते पूर्ण होईल. हायब्रिड ॲन्युइटीचा जवळपास चारशे कोटीचा रस्ता जो वाघोली, राहू, पारगाव, यवत असा आहे, तो पूर्णत्वाच्या त्याची वर्क ऑर्डर झाली, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत. दौंडच्या सगळ्या प्रशासकीय इमारती, मग त्याच्यामध्ये दौंड पोलीस स्टेशन, दौंड प्रांत कार्यालय, यवत पोलीस स्टेशन ह्या प्रशासकीय इमारती आपण करतोय, प्रांत कार्यालय करतोय, आपण प्रांत कार्यालय सुरू केलं, आपण सिनियर डिव्हिजन कोर्ट सुरू केलं, त्याच्यामध्ये आपण इमारतीचं काम आता प्रगतीपथावर आहे. यासह दौंड ग्रामीण रुग्णालय, वरवंड ग्रामीण रुग्णालय ही कामं आपण मार्गी लावली. अशा प्रकारची मी मोठीच्या मोठी यादी देऊ शकेल. आणि दौंड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण क्रीडा संकुलचं काम मार्गी लावलं आहे, ते काम प्रगतीपथावर आहे. आपण नाट्यगृहाचं जवळपास पंधरा कोटीचं काम नियोजित केलं आहे, त्याला दोन एकर जागा दिलेली आहे. आपण कुरकुंबोरीला भूमिपूजन कुणी केलं पण उर्वरित निधी आपणच दिला, ते काम पूर्ण केलं. आणि अशा प्रकारची मोठी यादी मी त्यांना सांगू शकतो.
आणि हे यादीसह संपूर्ण यादीवर माझी चर्चा करण्याची तयारी आहे. मुळातच तुम्ही जर पूर्ण प्रचाराचा जर दौरा पाहिला तर एक मुद्दा असा आहे की मी जवळपास मोठ्या गावांच्या चाळीस पंचेचाळीस मिनटं मी काय केलं हे सांगतोय आणि मी काय काय करणार याच्यावरही मी चर्चा करतोय. परंतु समोरचे उमेदवार मागचे महिनाभर स्वतःचं भाषण कधी सहा सात मिनिटाच्या पुढे करू शकले नाहीत आणि त्यातलं एकही मिनटं त्यांनी काय केलं आणि काय करणार ह्याच्यावर त्यांनी सांगितलं नाही. ते दोन चार मिनटं माझ्यावर टीका करतात. त्यातली एक टीका असते की कारखान्यासंदर्भातली, त्याची सगळी उत्तरं त्यांना मी जनरल मिटिंगच्या निमित्तानं दिलेली आहे. खरं तर हा राजकारणाचा विषय असणं, कारखाना हा तर राजकारणाचा अपरिहार्य विषय या मतदारसंघात राहिलेला आहे आणि तो खूप वर्ष राहिलेला आहे. परंतु यावेळेचा बदल असा आहे की यावर्षी कारखाना सुरू आहे, तो सहकारी आहे म्हणून ते जनरल मिटिंगला आले. आणि माझ्या मतेनं खरी समस्या तर अशी आहे की कारखाना सुरू झाला आहे याचंच दुःख बऱ्याचशा माझ्या विरोधकांना आहे. नेहमीच ते कारखाना हे माध्यम म्हणून वापरलं गेलं आणि कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच अपप्रचार केला गेला, आजही तो चालू आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की त्या संदर्भात त्यांनाही विचारा की तुम्ही जनरल मिटिंगला आला त्यावेळेस तुम्हीच सांगितलं होतं की आता माझ्या सगळ्या प्रश्नाचं समाधान झालं, आता शेवटचा प्रश्न राहिला आहे, त्याचंही मी उत्तर दिलेलं आहे. मग नक्की याच्यामध्ये अडचण काय आहे हे स्पेसिफिकली सांगितलं तर मला त्याचंही उत्तर देता येईल. आणि सगळं करताना कारखान्याची सगळी प्रक्रिया राबवताना आपण एम एस सी बँक आणि जिल्हा बँकेने ही प्र सगळी प्रक्रिया राबवलेली आहे. आणि एका बाजूने यांचा प्रयत्न तो लिलावात काढण्याचा, तो विकण्याचा असा असताना आपण मात्र त्याच्यामधून मार्ग काढण्यासाठी आपली भूमिका बजावली. आणि त्याच्यामध्ये हे जे स्वतःची बँक म्हणतात त्या पुणे जिल्हा बँकेचं हे टेंडर आहे आणि त्यांनीच ते फायनल केलेलं असल्यामुळे खरं त्यांना नैतिक अधिकार या संदर्भामध्ये चर्चा करण्याचा आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, त्यांना जी इतर जे काही देणेदारी संदर्भात चर्चा त्यांची करतात तर त्यांनी जसं बँकेचे पैसे वसूल केले तसे इतरांचे सुद्धा पैसे वसूल करण्याचे हातात त्यांच्याच होतं, त्यांनी ते केलं असतं तर बरं झालं असतं. आम्ही मात्र ही संस्था कुणी अडचणीत आणली हे सगळ्यांना माहीत आहे आणि पुढे ती कशी चालवली ही सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे मागच्या वर्षी कारखाना बंद असताना सुद्धा मी विधानसभेला विजयी झालो होतो, त्यामुळे लोक यांना फारसं महत्त्व देत नाही हे यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. आणि नेहमीच राजकारणामध्ये सा कारखान्यावर टीका करायची, परंतु कुठलीच निवडणूक ते कधी अर्जही भरत नाहीत. हा खरं तर योग्य नाही, परंतु हे घडतंय आणि त्यामुळे त्याच्यावर चर्चा करताना ते स्वतःच्या विकास कामावर काहीच बोलत नाहीत.
आणि त्यांनी काय खरं तर मागच्या पाच वर्षामध्ये खासदार त्यांच्यावर होत्या, जिल्हा परिषद पंचायत समितीसह सगळ्या संस्था त्यांच्यावर होत्या, त्यांनी काय काम केलं हे त्यांना मांडलं पाहिजे आणि काय काम करायचं हे त्यांनी मांडलं पाहिजे. अशी स्थिती असताना ते घडत नाही, दुर्दैव आहे. आणि परत कुणीतरी येऊन इथं विकास कामावर चर्चा करायची चर्चा करण्यासंदर्भात आवाहन करते, ते आव्हान मी स्वीकारतो. माननीय देवेंद्रजींची सभा वरवंडला आहे, त्यानंतर सभेच्या नंतर आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित करावं असं त्यात सुचवलेलंच आहे. दौंड तालुक्याचे पत्रकार संघाचे दोन तीन आपले संघ आहेत, त्या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी जर त्यात पुढाकार घेतला तर मी ते आव्हान स्वीकारलेलं आहे. विकास कामाच्या याद्या मी दिलेल्या आपल्यामार्फत मी त्यांना देण्याची व्यवस्थाही करतो आणि त्यांची यादी खरं तर मला अजून प्राप्त झालेली नाही की त्यांनी नक्की काय काम केलं, त्यांची यादी त्यांनी द्यावी. दोघांना ते यादी तपासायला उद्याचा दिवस मिळेल आणि पुढे या संदर्भामध्ये आपले जे शेवटचा दिवस आहे अठरा तारखेला माननीय देवेंद्रजींची सभा झाल्यानंतर त्यांनी आपण त्यांनाही आमंत्रित करावं, मलाही आमंत्रित करावं आणि त्या दिवशी सभेनंतर माझी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची तयारी आहे. किंबहुना मला आनंद आहे की ज्या विषयावर ही निवडणूक जावी हे मला वाटत होतं की विकास कामाच्या आधारावर आपल्या आमदार निवडला जावा, ते निवडण्यासंदर्भातली भूमिका त्यांनी सकारात्मक झाले त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांनी हे आव्हान स्वीकारलं तर माझी अठरा तारखेला देवेंद्रजींच्या सभेनंतर त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी आहे. आपण पुढाकार घ्यावं अशी सगळ्यांना विनंती करतो, कारण की तुम्हाला तुमच्यासमोर चर्चा व्हावी असं आवाहन केलेलं आहे. आज सुदैवानं पत्रकार दिन सुद्धा आहे, जागतिक पत्रकार दिनाच्या सुद्धा शुभेच्छा देत असताना त्या दिनी तुम्ही सुद्धा पुढाकार घेऊन हा कार्यक्रम एकदा होऊनच जाऊ द्या अशा प्रकारचं निश्चितपणे माझं आव्हान आपल्याला पण असणार आहे.